कंत्राटी शिक्षक भरतीचे आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, या जिल्ह्याची यादी लागली. नेमक्या कोणत्या जिल्ह्याची यादी लागली, त तसेच सूचनेमध्ये नेमकं काय काय दिलेलं आहे व इतर जिल्ह्यांच्या याद्या केव्हा लागतील हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या पाहूया. बघा मित्रांनो, सुरुवातीला शासनाने वीस पटसंख्येच्या आतील शाळांवर एक निवृत्त शिक्षक व एक कंत्राटी शिक्षक नेमण्याचे ठरवले. त्यानंतर शासनाच्या तीव्र आंदोलनामुळे पाच सप्टेंबर रोजी जी आरमध्ये बदल करून त्या ठिकाणी दहा संख् दहा पट संख्येच्या आतील शाळांवर एक कंत्राटी शिक्षक व एक कायम शिक्षक नेमण्याचे शासनाने निश्चित केले. त्यानुसार इतर जिल्ह्या सर्वच जिल्ह्यांमध्ये अर्ज मागवण्यात आले व त्या अर्जांवर प्रक्रिया करून याद्यासुद्धा लावण्यात आला. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये सदर कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया बंद पडली का काय अशा प्रकारच्या सगळं सर्वत्र चर्चा होऊ लागली. परंतु मित्रांनो, आजच्या या यादीनुसार कंत्राटी शिक्षक भरती ही कुठेही बंद झालेली नसून ती सुरू आहे. बघूया आजच्या व्हिडिओमध्ये कोणत्या जिल्ह्याची यादी लागली. बघा, या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो. सुरुवातीला आपण सूचना बघूया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये ded bed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांच्या कंत्राटी शिक्षक नियुक्ती देण्यासाठी व्यावसायिक म्हणजे डी एड व बी एड गुणांचे पात्रतेनुसार गुणवत्ता यादी प्रसिद्ध करीत असल्याबाबत या ठिकाणी त्यांनी गुणवत्ता यादी पस प्रसिद्ध केलेली आहे व या गुणवत्ता यादीवर दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आक्षेप घेण्यासाठी सूचना देण्यात आल्या आहेत. बघा मित्रांनो, या ठिकाणी जर ही यादी बघितली आपण तर ती यादी आहे मित्रांनो गट शिक्षणाधिकारी कार्यालय, पंचायत समिती सावंतवाडी, म्हणजे अर्थातच ही यादी सिंधुदुर्ग जिल्ह्याची आहे मित्रांनो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कंत्राटी शिक्षक भरतीच्या याद्या लागलेल्या आहेत प्रत्येक पंचायत समिती स्तरावर. बघा, या ठिकाणी डी एड उमेदवारांच्या त्यांच्या डी एडच्या गुणानुसार त्या ठिकाणी त्यांची मेरिट यादी लावण्यात आलेली आहे. हे जशी डी एडची यादी आहे तसे बी एडची सुद्धा यादी आहे. बघा मित्रांनो, बी एडचं सुद्धा त्यांच्या बी एडच्या गुणांच्या टक्केवारीनुसार या ठिकाणी यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, कुठेही कंत्राटी शिक्षक भरती बंद झालेली नसून इतर जिल्ह्यांच्या याद्यासुद्धा लवकरच प्रसिद्ध होतील व कंत्राटी भरती भरली जाईल. तरी सर्व उमेदवारांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.